नमस्कार, लक्षवेधीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा दिवस 17 नोव्हेंबर म्हणजे समस्त शिवसैनिकांच्या आयुष्यातील अतिशय दुःखद दिवस. आजच्या दिवशी आपले बाळासाहेब गेले. बाळासाहेब गेले आणि शिवसेनेवर आणि शिवसैनिकांवर मोठी शोककळा पसरली. आपण त्यावेळेस पाहिले असेल, बाळासाहेब गेल्यानंतर सगळीकडे जन आक्रोश सुरू झाला. म्हणजे प्रत्येक पक्ष असो, संस्था असो, संघटना असो, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आणि त्या दिवशी आपल्याला पाहायला मिळालं की बाळासाहेब हे फक्त शिवसैनिकांचे नव्हते, तर सर्व जनसामान्यांचे होते. त्या मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जागा नव्हती असा जनसागर त्या ठिकाणी उसळला होता. आणि ही दुःखद घटना कधीही न विसरणारी आहे. आणि या दुःखद घटनेचं स्मरण आपल्यासारख्या प्रत्येक शिवसैनिकांनी त्या घटनेचं स्मरण ठेवून पुढे वाटचाल केली पाहिजे. साहेब गेले आणि त्या परिस्थितीचा फायदा घेऊन आपले अनेक सहकारी आपले, ज्यांना आपण शून्यातून आपल्या खांद्यावर उभं केलं, त्यांना ती संधी, हे दुःख हे त्यांनी संधी समजून आपली ही शिवसेना संपवण्याचे प्रयत्न सुरू झाले. आणि 2014च्या इलेक्शनला या लोकांनी आपल्यासोबत असलेली युती जाणीवपूर्वक, म्हणजे त्यावेळच्या व्हिडिओ तुम्ही काढून बघा, जाणीवपूर्वक युती तोडून आणि आपल्या शिवसेनेला एकाकी पाडलं. आपण शिवसैनिक आहेत आणि आपल्या मनगटाची धग काय आहे ही त्यावेळी पाहायला मिळाली. शून्यातून आपण विश्व निर्माण केलं आणि एकाकी लढत देऊन आपण सत्तेत बसलो. यांच्याचसोबत सत्तेत बसलं, त्यांना सत्तेत घ्यावं लागलं, बरोबर आहे. आणि 2019ला पुन्हा एकदा त्यांना गरज समजून त्यांनी आपल्याशी युती केली. शेवटी ती स्वार्थी मतलबी माणसं आहेत. आणि मग युती केल्यानंतर ज्यावेळेस आपण सर्वांनी विजय संपादन केला आणि आपण 19च्या याचे साक्षीदार आहेत का विजय संपादन केल्यावर आपल्या उद्धव साहेबांना मुख्यमंत्री होऊ नये म्हणून पराकाष्ठा केली किंवा शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून त्या पराकाष्ठा केली आणि शेवटी आपल्याला वाऱ्यावर सोडलं. आणि अशा परिस्थितीत आपल्याला त्या परिस्थितीच्या व्हिडिओ बघा, आज कोणीही टीका करत पण त्यावेळच्या व्हिडिओ बघा की अशा परिस्थितीत माणूस काय करेल. शेवटी तुम्ही थारा देत नाही तर काहीतरी शेवटी राजकीय आहे ना, राजकीय ॲडजस्टमेंट ती करावी लागली. आणि ती राजकीय ॲडजस्टमेंट आज जरी कोणीही गद्दार काही बोलत असले, आरोप करत असले, तरी ती राजकीय ॲडजस्टमेंट आपली होती, सगळ्यांच्या आपल्या संमतीनं होती, आपल्या सगळ्या शिवसैनिकांपासून नेत्यांपासून सगळ्यांना मान्य होती, कारण त्या परिस्थितीत ती झाली होती, बरोबर आहे. आणि मग आज जरी गद्दारी काही नावं ठेवून गेले तरी कोणत्या शिवसैनिकाला ते पटत नाही आणि म्हणून त्याही गद्दारी केली तरी ते आपण जागचे हटलो नाही. हे सगळं होत असताना आज साधा विषय आहे, साधा गणित आहे. कोणतीही संस्था असो, कोणती संघटना असो, पक्ष असो, त्यांना जर प्रमुख पद नेमायचं असेल किंवा प्रमुख जबाबदारी द्यायची असेल तर त्या त्या पक्षाचा संघटनेचा अध्यक्षालाच दिली जाते. मग ते कोणत्याही पक्षाचा नेता बघा, आपल्या या पूर्ण जगामध्ये बघा, ज्या वेळेस कोणतंही यश संपादन केलं जातं पक्षाच्या माध्यमातून, त्यावेळेस त्या पक्षाचा प्रमुखच तिथे नेतृत्व करतो. आणि मग साहजिकच आपले उद्धव साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले, हे आपल्याला आनंदाची बाब आहे, कारण ते आपले पक्षप्रमुख होते. पण पक्षाने आपल्याला उभं केलं, जो आपला पक्षप्रमुख आहे तो होता कामा नये. म्हणजे किती संकुचित वृत्ती. आणि त्यासाठी यांनी वाटेल ते प्रयत्न करून आणि ज्या आपल्या विरोधी पक्षाने, ज्या आपल्या भाजपनं या पद्धतीनं त्या सगळ्यांना गुंडाळून आणि आपल्या विरोधात जे वातावरण तयार केलं आणि ज्या गोष्टी घडल्या त्या शिवसेनेला मारक ठरल्या. आणि आज साहजिक कोणी बघा, यांची मुलं हे, यांची मुलं, यांचे नातू, यांचे पंतूसाठी काय काय ॲडजस्टमेंट करतात. आणि केवळ आज उद्धव साहेबांच्या नेतृत्वात आज एवढी मोठी माणसं काम करतात, आज त्यांना एवढा मोठा रिस्पेक्ट देतात. आणि ही माणसं ज्यांना घडवली, ज्यांचं अस्तित्व नसतं त्यांचं अस्तित्व निर्माण केलं आणि ती आज उद्धव साहेबांना नाव ठेवत हायला मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून आम्हाला विरोध होता आणि तिकडे गेले, कळपात गेले. गेले तरी काही नाही, पण सामान्य शिवसैनिक, शिवसेनेचा आधार हा सामान्य शिवसैनिक आहे आणि त्यांनी पडत्या काळातही सांभाळलं. ज्यावेळेस दिघेसाहेब गेले, स्वर्गीय आनंद दिघेसाहेब गेले, आज हे दिघेसाहेबांचा विचार, बाळासाहेबांचा विचार मांडतात, पण दिघेसाहेबांचे काय विचार होते? दिघेसाहेबांचा हात हा गरिबाच्या पाठीवर होता आणि नेत्यांना कधी दिघेसाहेब हे म्हणजे चांगलं बोललं नाही, शिव्याच घालायचे. पण सर्वसामान्य शिवसैनिक जाता, ज्याचा नांगर आडला असेल, ज्याचा बैल आडला असेल, ज्या ज्या विद्यार्थ्याचं शिक्षण आडलं असेल, ज्याचं आरोग्य धोक्यात आहे, ज्याला हॉस्पिटलची गरज असेल, ज्याला पाण्याची गरज असेल, ज्याला फीची गरज असेल, ते सगळं मिळायचं आणि त्यांच्या माध्यमातून व्हायचं. काय होतं दिघे साहेबांकडं? काही नव्हतं. एक फकीर फकीर माणूस, त्या दिघे आश्रमात राहणारा, आनंद आश्रमात राहणारा एक फकीर, तो फकीर काय करत होता? ते फकीराकडे काही नव्हतं, तरी त्यावेळच्या शिवसैनिक, आमचा शाखा प्रमुख, त्या वह्यांचं पोतं, त्यावेळेस तर बसेस नसत्या, काही नव्हत्या, पण डोक्यावर पोतं घेऊन तो गावागावात जायचा. ती त्याची छाती ते अभिमानानं फुलायची का हे पोतं माझ्या दिघेसाहेबांनी दिले. आणि मग तो शाळेमध्ये ते वाटायला जायचं, त्याचं ते अस्तित्व होतं, त्याचे ते ऊर भरून यायचं, म्हणजे असं होतं. तेव्हा काही नव्हतं, फाटक्या झोळ्या होत्या, कुठे कोणाकडे गाडी नव्हती, कोणाकडे घोडा नव्हता, बंगला नव्हता, फोर व्हीलर तर नव्हतीच. मग अशा परिस्थितीत दिघेसाहेबांनी ते केलं. आणि आज तुम्ही अब्जाधीश आहेत, करता आहे, आज तुम्ही अब्जाधीश आहेत, पण आज कोणत्या मुलाला वह्या मिळत नाही. आज तुम्ही अब्जाधीश आहेत, कोणत्या शिवसेनेला नांगर भेटत नाही, बैल भेटत नाही किंवा छोटं मोठं काही नाही. आज तुम्हाला शिवसैनिकाच्या पोरांना नोकऱ्या देता येत नाही. दिघे साहेबांनी असंख्य लोकांना नोकऱ्या दिल्या, असंख्य लोकांना रोजगार दिला. आणि हा म्हणून दिघे साहेब काय, हे साधा फोटो बघा, हा फोटो आहे दिघे साहेब गेले त्यावेळचे. म्हणजे दिघे साहेब त्यावेळेस तर असं सोशल मीडियाचा जमाना नव्हता, पण त्यावेळेस लोकांच्या मनामनात दिघे साहेब होते, कारण हे एकापासून दुसऱ्यापर्यंत पसरलेलं हे त्यांचं काम होतं. आणि त्या कामातून माझ्याच गावात बघा, ज्या आज ही सगळे दलित असतील, आदिवासी असतील, आमची मंडळी असतील, या छोट्या छोट्या मुलांनी दिघे साहेब कोण, दिघे साहेब काय होते हे त्यांना माहीत नाही, पण दिघे साहेब कोणीतरी देव माणूस आहे आणि म्हणून ह्या टकली केली होती. आज सगळ्या गावातल्या, आज फोटोमध्ये कमी लोक आहेत, पण अशा संपूर्ण गावातल्या छोट्या छोट्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत टकली काही नाही मिळालं नाही, ह्या शिवसैनिकांना काही मिळालं नाही, पण त्यांनी ती केली. हे दिघे साहेब होते. आज तुमच्यासाठी किती करतील? म्हणून दिघे साहेब हे दिघे साहेब आहेत, बाळासाहेब बाळासाहेब आहेत. बाळासाहेब गेल्यानंतरही उद्धव साहेबांनी जी शिवसेना मोठ्या तडपेनं उभी केली आणि आज काही लोकांनी गद्दारीनं तिला संपवण्याचं काम सुरू आहे. सुरू आहे म्हणजे झालं आहे, संपवण्याचे चिकार प्रयत्न झाले आणि हा शेवटचा प्रयत्न असेल. आणि यातून प्रत्येक सामान्य कट्टर शिवसैनिकांनी आज उभं राहिलं पाहिजे. आज आपण लक्षात घेतलं पाहिजे, ज्या पद्धतीनं वर्षा बंगल्यावर आपले पक्ष प्रमुख गेले तेव्हा तुमच्या डोळ्यात अश्रू आले नव्हते? आणि ज्या सर्वसामान्य स्त्रिया असतील, महिला असतील, मुलं असतील, इतर पक्षातले असतील, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, तुमच्या आले नव्हते? मग आज तुम्ही ते अश्रू विसरलात, 2.5 वर्षात विसरलात. आणि आज त्या अश्रूंच्या किमतीसाठी जर काम करायचं आहे तर आज आपल्यातले बरेचसे काही स्वतःचे व्यक्तिगत हितसंबंध जपण्यासाठी आज शहापूर तालुक्यामध्ये सुद्धा आपला शिवसैनिक एकत्र झाला, एक झाला आहे. पण काही अजून आहेत ज्यांना ह्या अश्रूंची किंमत नाही. जे आपल्या शिवसैनिकांच्यावर पदं भोगली, जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती सदस्य झाले, कोणाला अनेक इतर पदं मिळाली, आज ते व्यक्तिगत स्वार्थासाठी, त्यांना पक्षाच्या डोळ्यातल्या अश्रूंची किंमत नाही, पण व्यक्तिगत स्वार्थासाठी आज शिवसैनिकांच्या ह्या एकजुटीतून कुठेतरी बाहेर आहेत. तुम्हाला यापुढे माफी नाही आणि माफी करेल त्यालाही माफी नाही. म्हणून आजही सुधरा, आजची लढाई आहे. आपले पक्षप्रमुख योद्ध्यासारखे लढतात. बघा, ऐका भाषणं. शरीरात अनेक व्याधी निर्माण झालेल्या असताना आपण बोलतो उद्धव साहेबांच्या म्हणजे कोरोनापासून सगळ्या आजारांना बळी पडलेले असताना आज ज्या तडफेने एक शक्ती घेऊन उद्धव साहेब लढतात ना, काय ती भाषणं, कधी आपण उद्धव साहेब अशी भाषणं करतील असं, पण आज जे बोलतात, वास्तव मांडतात, ते इतरांना पटते, लोकांना पटते, त्यांचं काम लोकांना पटते. आणि म्हणून आज प्रत्येक शिवसैनिकांची ही गरज आहे का आज आपल्याला दिघे साहेबांचं स्मरण करायचं, आज आपल्याला बाळासाहेब आजच्या दिवसाचं स्मरण करायचं आहे. आज बाळासाहेब गेले त्या दिवसाची आठवण ठेवायची आहे, उद्धव साहेबांच्या डोळ्यातल्या अश्रूंची आठवण ठेवायची आहे. आणि येत्या 20 तारखेला ह्या आठवणी घेऊन आपल्याला मतदान केंद्रावर जायचे, ह्या आठवणी ठेवून आपल्याला काम करायचे. आज जर ह्या आठवणी ठेवून काम केलं नाही तर ज्या गद्दारांना आपण गद्दार बोलतो त्यांना जर संधी मिळाली तर भविष्यात तुमचं अस्तित्व राहणार नाही, तुमचं अस्तित्व संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस उद्धव ठाकरेंना काही फरक पडणार नाही, पण फरक पडतो तो आपल्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य शिवसैनिकांना. पण आपण निवडणुकीनिमित्त तालुक्यात फिरतो, अनेक शिवसैनिकांच्यामध्ये नाराजी की नवीन पदाधिकारी ते विश्वासात घेत नाही, विश्वासात घेत नाही.
कोणत्या गोष्टीचं संपर्क करत नाही, माहिती देत नाही. पण ही फार मोठी चूक आहे. ज्यांनी आयुष्यात संस्था उभी केली, ही शिवसेना उभी केली, ज्यांनी मार खाल्ला त्यांनीच सगळं केलं, त्यांना विसरून आपल्याला चालणार नाही.
आज संपूर्ण तालुक्यामध्ये मशाल जोरात पेटली आहे आणि तुतारी 23 तारखेला जोरात वाजणार याबद्दल शंका नाही. आज जरी काही घडामोडी घडल्या असतील दोन्ही पक्षामध्ये इकडे तिकडे, पण आज जर तालुक्यात पाहिलं तर सर्वसामान्य पदाधिकारी किंवा सर्वसामान्य शिवसैनिक असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, तो जाग्यावरच आहे. त्यामुळे ही दोन आपल्या तालुक्यामध्ये हे दोन मजबूत पक्ष आहेत आणि या दोन मजबूत पक्षांकडेही मतदार आहे. आणि आज आमच्याही या आज दहिवली विभागामध्ये पाहिलं किंवा नडगाव असेल, दहिसई असेल, सर्व विभागामध्ये ह्या दोन जे पक्ष मजबूत आहेत त्यांची आज ताकद एक झालेली आहे. आजपर्यंत आम्ही एकमेकाच्या विरोधात लढायचे, पण आज एवढं खिळीमिळीचं वातावरण आहे का हा संघर्ष नाही काय नाही, आनंदी आनंद. आणि त्यामुळं ह्या ज्या वादळामध्ये आता बाकीचे म्हणजे बाजूला कुठे कडेवर आहेत ते पण सामील होत आहेत. आणि येत्या 23 तारखेला आपण सगळे विजयाचा गुलाल निश्चित उडू ही आपल्या सगळ्यांना खात्री आहे. आणि जे काही इकडे तिकडे गेले तेही आपल्या सोबत आहेत, त्यामुळे कोणी कोणाला दुखू नका. आनंदानं आपला हा कारवा आहे हा पुढे घेऊन चला. धन्यवाद. पलीकडून फक्त ठेकेदारच प्रचार करतात, म्हणजे सोशल मीडिया असेल कुठे असेल ठेकेदारच प्रचार करतात. आज आम्ही काही ठेकेदार नाही, आम्ही प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणारी माणसं आहेत. आणि पण एक समाजातल्या जे जे घटक आहेत त्या एखादा छोटा मोठा प्रश्न सोडवणारा माणूस असेल की समोरून ते आमदार आपल्यासोबत 25 वर्ष आमच्यासोबत होते, पण कधी फोन करायला सांगला ते त्यांचा फोनच लागायचा. पण बरोरा साहेब अशी व्यक्ती आहे का तुमचा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा तुमचा तहसीलदारांकडे असेल का पोलीस स्टेशनकडे असेल, काम होईल ना होईल पण उचलून फोन करणारा माणूस म्हणजे पांडुरंग बरोरा. आणि म्हणून आम्ही त्यांच्या वतीनं ग्वाही देतो का आपण आज 5 वर्ष पांडुरंग बरोरा साहेबांना दिली होती, त्यांचं कार्य बघा आणि पुन्हा आपल्याला 5 वर्ष द्यायचे, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
शहापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पांडुरंग महादू बरोरा यांना तुतारी वाजविणारा माणूस या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.